मुरली नाईक यांना ABP माझाची आदरांजली वाहूयात आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाची संयुक्त पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी साडेपाच वाजता ही पत्रकार परिषद होईल अशी माहिती मिळते. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तेव्हा एकीकडे पाकिस्तानच्या सगळ्या कुरापती सुरूच आहेत, तर दुसरीकडे आता पुन्हा एक ब्रीफिंग घेतलं जाणार आहे. या पत्रकार परिषदेचे अपडेट आपल्याला सोमेश देतोय. सोमेश
नक्कीच आज संध्याकाळी साडेपाच वाजता पुन्हा एकदा परराष्ट्र मंत्रालयाकडून पत्रकार परिषद घेतली जाऊ शकते आणि यामध्ये सैन्याचे अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोघी हे दोन्ही अधिकारी उपस्थित राहू शकतात. आज संध्याकाळी साडेपाच वाजता शक्यता आहे की या पत्रकार परिषदेमध्ये कालपासून जे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत कारवाई सुरू आहे त्याबाबतची माहिती संपूर्ण भारताला आणि सगळ्या जगाला दिली जाऊ शकते, असे अपडेट आता मिळत आहेत.
सोमेश धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा संध्याकाळी साडेपाच वाजता परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेतून पुन्हा एकदा पाकिस्तानचा बुरखा फाडण्यात येईल यात मात्र काही शंका नाही. भारताच्या हल्ल्यानंतर.